ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जयसिंगपुरात भर दिवसा घरफोडी, 40,70,000चा मुद्देमाल लंपास, शहरात खळबळ. जयसिंगपूर येथील पाचव्या गल्लीतील राधाबाई रोडवर असलेल्या भगवान राजाराम बियाणी यांचे भर दिवसा घर फोडून हिऱ्याचे, सोन्याचे दागिने असा 40,70,000चा मुद्देमाल लंपास केल्याची घटना गुरुवारी दुपारी घडली आहे. या भर दिवसा घडलेल्या घटनेने जयसिंगपुरात एकच खळबळ उडाली आहे. याबाबत जयसिंगपूर पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की भगवान बियाणी व कुटुंबीय कामानिमित्त गुरुवारी दिनांक 22 रोजी बाहेर गेले होते. दरम्यान गुरुवारी दुपारी सकाळी 10 ते दुपारी 3च्या सुमारास चोरट्यांनी घरात प्रवेश केला. त्यानंतर घरातील असलेले कपाट उचकटले. या कपाटातील 2 लाख किमतीचे एक हिऱ्याचे डायमंड ब्रेसलेट, 7,20,000 किमतीचा 80 ग्रॅम वजनाचा नवरत्नाचा हार, 13,50,000 रुपये किमतीचा 150 ग्रॅम वजनाचा सोन्याचा कमरपट्टा, 4,50,000 किमतीचा 50 ग्रॅम वजनाचा नवरत्नाचे 2 झुमके, 3,15,000 किमतीचे 35 ग्रॅम वजनाचे सोन्याचे वेल व झुमके, 4,05,000 किमतीचे 45 ग्रॅम वजनाचे सोन्याची बोरबिंदी 2 नग असा एकूण 40,70,000 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरट्याने लंपास केला. बियाणी कुटुंबीय घरी परतल्यानंतर या चोरीचा प्रकार लक्षात आल्याने त्यांनी रविवारी जयसिंगपूर पोलिसात धाव घेऊन फिर्याद दिली. दरम्यान जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांच्यासह कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. त्यानंतर ठसे तज्ज्ञ व श्वान पथकाला पाचारण करण्यात आलं. दरम्यान जयसिंगपूर पोलीस ठाणे व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांच्या वतीनं चोरट्यांच्या शोधासाठी पथके रवाना केली आहेत. मात्र या भर दिवसा घडलेल्या घटनेने जयसिंगपुरात एकच खळबळ उडाली आहे. त्यामुळे या चोरीचा छडा लावणं जयसिंगपूर पोलिसांसमोर आव्हान बनलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.